Hairfall थांबवण्यासाठी आणि केसाची वाढ होण्यासाठी इंटरनेटवरती काही महिन्यांपासून हा उपाय खूप व्हायरल होतोय. बऱ्याच लोकांनी ह्याचे फार छान रिझल्टसुद्धा बघितलेले आहेत. हेच आपण जाणून घेणार आहोत आणि हा Viral Hack नेमका करायचा कसा आपण ते सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर चला बघूया तयारी. ह्या हॅककरता आपल्याला 2 इन्ग्रेडियंटची गरज आहे, ते म्हणजे रोजमेरी आणि दालचिनी. रोजमेरी म्हणजे काय? रोजमेरी एक वनस्पती आहे, त्यामुळे हेअरफॉल थांबतो आणि केसाची वाढ व्हायला सुरुवात होते. बऱ्याच लोकांना अगदी विरळ केस असूनसुद्धा अगदी छान केस वाढलेले रिव्ह्यूज तुम्ही इंटरनेटवरती बघू शकता. रोजमेरीचं तेलसुद्धा मिळतं, त्याचाही तुम्ही वापर करू शकता किंवा तुम्ही घरच्या घरी रोजमेरी वॉटर बनवू शकता. ते कसं बनवायचं ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्याआधी रोजमेरी कुठे मिळते ते जाणून घेऊया. रोजमेरी तुम्हाला ऑनलाईन सहज मिळू शकते. मी इथे झेप्टोवरनं फ्रेश लीव्ज मागवलेले आहेत. तुम्ही फ्लिपकार्ट किंवा ॲमेझॉनवरती ड्राय रोजमेरी लीव्जसुद्धा सहज मागवू शकता. झेप्टोवर 20 ग्रॅमला 50 रुपयात मी हे रोजमेरीचं पाकिट मागवलेलं आहे. तर आता बघूया हे रोजमेरी वॉटर बनवायचं कसं आणि त्याचा वापर कसा करायचा. तर मी इथे एका पातेल्यामध्ये अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे आणि त्यात हे रोजमेरीचे पानं घालून घेते. मी इथे सांगितल्याप्रमाणे मी हे फ्रेश लीव्ज घेतलेले आहेत. सोबतच मी दालचिनी घालून घेते. दालचिनी ऑप्शनल आहे. तर हे पाणी आपल्याला 20 ते 25 मिनटं व्यवस्थित उकळल्यानंतर थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर हे एका स्प्रे बॉटलमध्ये मी काढून घेणार आहे. आता हे पाणी कसं वापरायचं ते बघूया. केसांच्या मुळाशी हे रोजमेरी वॉटर व्यवस्थित लागेल याची काळजी घेत आपण स्प्रे करून घेणार आहोत. केसाचा मसाज करून घ्यायचा. केस सुकले की केस तुम्ही बांधू शकता, वेणी किंवा बन बनवू शकता. आता हा उपाय नेमका करायचा कधी? दररोज रात्री न चुकता हा उपाय करायचा, म्हणजे आपल्याला बेस्ट रिझल्ट मिळतील. नियमित 3 ते 6 महिने तुम्ही रेग्युलरली जेव्हा हा उपाय कराल तेव्हा नक्कीच तुम्हाला ह्याचे बेस्ट रिझल्ट बघायला मिळतील. उपाय चालू केल्या केल्या लगेचच तुम्ही रिझल्ट तुम्हाला नोटिसेबल नसतील, पण जसं जसं तुम्ही हा उपाय पेशंटली कराल तसे तसे ह्याचे रिझल्ट तुम्हाला हमखास दिसतील. आता हे पाणी स्टोअर कसं करायचं ते बघूया. हे पाणी तुम्ही काचेच्या बाटलीत भरून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. 2 ते 3 आठवडे हे पाणी सहज वापरू शकता. हे पाणी संपलं की परत फ्रेश पाणी तयार करायचं आणि स्टोअर करून हवं तसं वापरायचं. मी स्वतः रोजमेरीचं पाणी 2 ते 3 महिने झाले वापरते आणि माझा एक्सपिरियन्स सांगायचा म्हटला तर माझा हेअरफॉल सोबतच माझे बेबी हेअरची ग्रोथ नीट झालेली आहे आणि माझ्या केसांची नॉर्मल ग्रोथपेक्षा जास्त ग्रोथ होती हे मी ऑब्झर्व केलेलं आहे. असेच रिझल्ट तुम्ही पण मला नक्की कळवा आणि हा हॅक नक्की ट्राय करून बघा. तुम्ही आधीपासूनच हा हॅक ट्राय करत असाल तर तुमचे रिझल्ट कमेंट सेक्शनमध्ये तुमचे रिझल्ट्स नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्या व्ह्युअर्सला ह्याची मदत होईल. फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवरती आम्हाला नक्की फॉलो करा. तर लवकरच भेटू नवीन व्हिडिओबरोबर. धन्यवाद.